नमस्कार मंडळी, टॉप 24 महाराष्ट्रामध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण आलेलो आहोत देहू येथे. तर आता मी आहे देहू येथील महाप्रवेश द्वारापाशी. तर यात आपल्याला पाहायला मिळेल की लाखोच्या संख्येने भक्त भाविक वारकऱ्यांची गर्दी आहे आणि इथे पोलीस बंदोबस्त एकदम चोख आहे. तुम्ही पाहू शकता सगळे इथे आतमध्ये जाण्यासाठी प्रवेश आता सध्याच्या कंडिशन मध्ये तर आता बंद केलेला आहे. तर तुम्ही थोड्याच वेळामध्ये दर्शन पालखीला प्रस्थान होण्यासाठी जाणार आहे. तर आपण <clears throat> पाहत राहावे टॉप 24 महाराष्ट्र. तर तुम्ही पाहू शकता मंदिराची रूपरेषा, सजावट आणि बाकीच्या सगळ्या काही गोष्टी. घ्या सगळं घ्या व्हिडिओ. हे पहा, स्क्रीनवरती दाखवलेलं आहे भक्त भाविक कसे मंदिराचं दर्शन घेतात ते सगळं दिसत आहे. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज यांचं पालखीचं आज इथनं प्रस्थान आहे आणि डायरेक्ट आता ही वारी इथनं पंढरपूर येथे जाणार आहे. तर आपण पहा टॉप 24 महाराष्ट्र. धन्यवाद. मी abhishek mekale, cameraman विजय सोबत.